होतं त्या श्री योगी चांगदेव महाराजाच्या समाधीचे मंदिर पुणतांबा इथे आपण आलो आहोत. या बाजूला गुरुदेव दत्त सोमेश्वर मंदिर आहे. हे गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर, हे पहा नदीचं पात्र दिसतंय, पलीकडं पाणी दिसतंय. गोदावरी माईच्या किनाऱ्यावरच समाधी आहे. हे आतील मंदिर आणि हे सगळ्या बाजूचं कंपाऊंड. गजानन, हे सर्व बाजू कंपाऊंड. श्री संत नरहरी सोनार, श्री संत ज्ञानेश्वर महाराज, हे चांगदेव महाराज. मंदिराच्या शेजारील ही गोदावरी नदी, गोदावरी नदीचं पात्र मंदिराच्या शेजारी आहे. वर चढायला पायऱ्या, परत ही बाजू या खाली उतरायला या पायऱ्या. हे डावी बाजू. आतील मंदिरचा गाभारा, पुरातन मंदिर आहे. तो नामदेव महाराज, संत श्री तुकाराम महाराज. जय जय. सखया तुझे ने उद्देशी भेटावया जीव असे की सिद्ध. हा कुठला प्रसंग दाखवलाय?
मुक्ताईने यांना शिष्य केलं तेव्हा असं प्रसंग.
हा.
अरे बापरे, इकडे. तुम्हाला एकटीला आपण पण चालायला जाऊ.
इथं रूम वगैरे नसतील मिळत नाही का इथं?
काही साईड आहे, चौकशी करा.
काय नाही. तुम्ही कुठून आले?
आम्ही जवळ जातो. तुम्ही?
नाही, पुण्यावर.
आपण गाडी लावली त्याच्या समोर मोठा दरवाजा नाही का? वडाचं झाड आहे, पिंपळाचं आहे. दोरे बांधलेले त्याला.
कोणता मला इथे अर्धांगवायूवर एक असं दिली कुठे आहे ना?
नाही, ते असे क्षेत्र आहे.
आतमध्ये गावात आहे का?
गावात. हा, ते
कसं झालं हे झालं तर.
हा हा बरोबर आहे ना.
आहे ना?
असे केंद्र आहे.
येतो बोल ना.
येतो.
डॉक्टर आहे का?
ते ॲक्युपंक्चर थेरपी होती.
हा.
Acupuncture therapy.
पाठीमागं जा. मामू.
प्रवीण. इथं काय रुमा वगैरे मिळतात का कुठं?
Head east.
नाही ना? रुमा नाही मिळत राहायला अशा शिर्डीसारख्या नाही ना? कुठं गावात कोणत्या? हा, अशी अशी सेंद्र अशा केंद्र इथं का? बरं, इकडं.
Continue for 1 kilometer.
Datta Datta ऐसे गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. कुठे गेलतो? तिकडून पाय पडणार काय? हे दत्त मंदिर.
बाबा इथं आहे.
कुठं? नाही नाही, इथं नाही म्हणले, आतमध्ये कुठं तरी म्हणले.
कोण म्हणलं?
इथं कुठं थोडी
मंदिरातच राहायचं.
पाणी अंघोळ संडास.
हा, असणार इथंच आहे.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हो, दत्त लागले दत्त मंदिर मंदिर. हे पाठीमागून समाधी, हे दत्त मंदिर. रेल्वे गेट या ठिकाणी दिसत आहे. बाजूलाच काशी विश्वेश्वर मंदिर. हे चांगदेव महाराज समाधी मंदिर, हे दत्त मंदिर. तर या पुणतांब्यातील या मंदिरांचा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. ते होतं त्या श्री योग्या चांगदेव महाराजाच्या समाधीचे मंदिर पुणतांबा इथे आपण आलो आहोत. या बाजूला गुरुदेव दत्त सोमेश्वर मंदिर आहे. हे गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर, हे पहा नदीचं पात्र दिसतंय, पलीकडं पाणी दिसतंय. गोदावरी माईच्या किनाऱ्यावरच समाधी आहे. हे आतील मंदिर आणि हे सगळ्या बाजूचं कंपाऊंड. गजानन, हे सर्व बाजू कंपाऊंड. श्री संत नरहरी सोनार, श्री संत ज्ञानेश्वर महाराज, हे चांगदेव महाराज. मंदिराच्या शेजारील ही गोदावरी नदी, गोदावरी नदीचं पात्र मंदिराच्या शेजारी आहे. वर चढायला पायऱ्या, परत ही बाजू या खाली उतरायला या पायऱ्या. हे डावी बाजू. आतील मंदिरचा गाभारा, पुरातन मंदिर आहे. तो नामदेव महाराज, संत श्री तुकाराम महाराज.
खया तुझे ने उद्देशी भेटावया जीव असे की सिद्ध. हा कुठला प्रसंग दाखवलाय?
मुक्ताईने यांना शिष्य केलं तेव्हा असा प्रसंग.
हा.
अरे बापरे, इकडे सगळे काय? तुम्हाला एकटीला आपण पुणतांब्याला जाऊ, तांब्याला जाऊ.
इथं रूम वगैरे नसतील मिळत नाही का इथं?
काहीच आयडिया, चौकशी करा.
काय ना, तुम्ही कुठून आले?
आम्ही जवळ कोपरा बोलतो.
कोपरगावहून का?
तुम्ही?
नाही, पुण्यावरून.
आपण गाडी लावली, त्याच्यात मोठमोठा दरवाजा नाही का? वडाचं झाड आहे, पिंपळाचं आहे. डोले बांधलेले त्याला.
कोणता मला इथे अर्धांग वगैरे का असं गेली कुठे आहे ना?
नाही, ते असे खेळ गावात.
आतमध्ये गावात आहे का?
ते
कसं झालं हे झालं तर
हा हा बरोबर आहे ना.
आहे ना, येतो गुण ना.
असे केंद्र येतो.
डॉक्टर आहे का?
ते ॲक्युपंक्चर थेरपी होती, Acupuncture therapy.
हा.
पाठीमागं जा. मामू.
त्याचं प्रवेश.
इथं काय रुमा वगैरे मिळतात का कुठं?
Head east.
नाही ना, रुमा नाही मिळत राहायला अशा शिर्डीसारख्या नाही ना? कुठं गावात कोणत्या? हा, अशी अशी सेंद्र अशा केंद्र इथं का? बरं, इकडं
Continue for 1 kilometer.
Datta Datta ऐसे गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. कुठे गेलतो? तिकडून पाय पडणार काय?
नाही नाही, तिकडे मंदिर आहे.
हे दत्त मंदिर
दत्त मंदिर. बघा इथं आहे चांगलं.
कुठं? नाही ना, इथं नाही म्हणले, आतमध्ये कुठं तरी म्हणले.
कोण म्हणलं?
इथं कुठं सोडले
मंदिरातच राहायचं.
पाणी अंघोळ संडास.
हा, असणार इथंच आहे.
दत्त दत्त ऐसे लागले से ध्यान, हो दत्त लागले से दत्त मंदिर मंदिर हे पाठीमागून समाधी, हे दत्त मंदिर. रेल्वे गेट या ठिकाणी दिसत आहे.
बाजूलाच काशी विश्वेश्वर मंदिर, हे चांगदेव महाराज समाधी मंदिर, हे दत्त मंदिर. तर या पुणतांब्यातील या मंदिरांचा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. ते होतं त्या श्री योगीराज चांगदेव महाराजाच्या समाधीचे मंदिर पुणतांबा इथे आपण आलो आहोत. या बाजूला गुरुदेव दत्त सोमेश्वर मंदिर आहे. हे गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर, हे पहा नदीचं पात्र दिसतंय, पलीकडं पाणी दिसतंय. गोदावरी माईच्या किनाऱ्यावरच समाधी आहे. हे आतील मंदिर आणि हे सगळ्या बाजूचं कंपाऊंड. गजानन, हे सर्व बाजू कंपाऊंड. श्री संत नरहरी सोनार, श्री संत ज्ञानेश्वर महाराज, हे चांगदेव महाराज. मंदिराच्या शेजारी ही गोदावरी नदी, गोदावरी नदीचं पात्र मंदिराच्या शेजारी आहे. वर चढायला पायऱ्या, परत ही बाजू या खाली उतरायला या पायऱ्या. हे डावी बाजू. आतील मंदिरचा गाभारा, पुरातन मंदिर आहे. तो नामदेव महाराज, संत श्री तुकाराम महाराज. जय जय. सखया तुझे ने उद्देशी भेटावया जीव असे की सिद्ध. हा कुठला प्रसंग दाखवलाय?
मुक्ताईने यांना शिष्य केलं तेव्हाचा प्रसंग.
हा.
अरे बापरे, इकडे सगळे काय? होय. मग तुम्हाला एकटीला आपण पुणतांब्याला जाऊ, चांगल्याला जाऊ.
इथं रूम वगैरे नसतील मिळत नाही का इथं?
काहीच आयडिया, चौकशी करा.
काय नाही. तुम्ही कुठून आले?
आम्ही जवळ जातो बरोबर.
कोपरगावहून का?
तुम्ही?
नाही, पुण्यावरून.
असं का? आपण गाडी लावली त्याच्या समोर मोठा दरवाजा नाही का? वडाचं झाड आहे, पिंपळाचं, डोले बांधलेले त्याला.
कोणता मला इथे अर्धांग वगैरे का असं गेली कुठे आहे ना?
नाही, ते असे क्षेत्र आहे गावात.
आतमध्ये आहे का? गावात आहे का?
हा, ते नाही.
काय झालं, हे झालं तर
हा हा, बरोबर आहे ना.
आहे ना.
असे केंद्र येतो.
येतो बोल ना. डॉक्टर आहे का?
ते ॲक्युपंक्चर थेरपी होती, Acupuncture therapy.
हा.
पाठीमागं जा. मग.
त्याचं प्रवेश. इथं काय रूमा वगैरे मिळतात का कुठं?
Head east.
नाही ना, रूमा नाही मिळत राहायला अशा शिर्डीसारख्या नाही ना? कुठं गावात कोणत्या? हा, अशी अशी सेंद्र अशा केंद्र इथं का? बरं, इकडं.
Continue for 1 kilometer.
दत्त दत्त ऐसे गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. कुठे गेलतो? तिकडून पाय पडणार काय?
नाही नाही,
हे दत्त मंदिर.
तिकडेच मंदिर आहे. दत्त मंदिर. बघा इथं आहे चांगलं.
कुठे? नाही नाही, इथं नाही म्हणले, आतमध्ये कुठं तरी म्हणले.
कोण म्हणलं?
तिथं कुठं समोर
मंदिरातच राहायचं.
पाणी अंघोळ संडास.
हा, असणार इथंच आहे.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हो दत्त लागले दत्त मंदिर, मंदिर. हे पाठीमागून समाधी, हे दत्त मंदिर. रेल्वे गेट या ठिकाणी दिसत आहे. बाजूलाच काशी विश्वेश्वर मंदिर, हे चांगदेव महाराज समाधी मंदिर, हे दत्त मंदिर. तर या पुणतांब्यातील या मंदिरांचा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.